समृद्ध जीवनच्या गुंतवणूकदार पीडित ग्राहकांचा पुण्यामध्ये जन आक्रोश पाहावयास मिळाला. यावेळी या आंदोलनामध्ये अनेक राज्यातून पुण्यामध्ये पुन्हा एकदा एकत्र पाहावयास मिळाले. समृद्ध जीवनचे गुंतवणूकदार हजारोच्या संख्येत उपस्थित होऊन उपविभागीय अधिकारी हवेली पुणे यांना चौथ्यांदा निवेदन दिले. मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात सहकार क्षेत्रातील एक खळबळजनक विशेष बातमी. मागील दहा वर्षापासून समृद्ध जीवनचे सर्वे सर्वा महेश मोतेवार यांनी लाखो गुंतवणूकदार ग्राहकांची फसवणूक केल्याचे निदर्शनास आले. वेळोवेळी निवेदन आंदोलने केली. समृद्ध जीवनच्या प्रकरणामध्ये प्रशासकीय अधिकारी यांची निवड सुद्धा करण्यात आली. रीतसर दोन हजार अठरा मध्ये शासन स्तरावर जी आर काढून कोर्टामध्ये हा विषय चालू ठेवला, परंतु समृद्ध जीवनचे सर्वे सर्वा महेश मोतेवार यांच्या देशभरातील हजारो प्रॉपर्टी, शेकडो बँक खाते, हजारो चारचाकी, दुचाकी, मालवाहू वाहनांची जप्ती केली. परंतु त्यानंतर पुढे या सर्व प्रॉपर्टीची रीतसर निलामी करून ग्राहकांची गुंतवणूक परत झाली नाही. याकरिता आज पुण्यामध्ये समृद्ध जीवनच्या गुंतवणूकदार पीडित ग्राहकांचा जन आक्रोश पाहावयास मिळाला. तर यानंतर आमची गुंतवणूक आम्हाला परत मिळाली नाही तर संपूर्ण देशभरातून एकत्र येऊन आम्ही ऐतिहासिक जन आक्रोश आंदोलन करू, असे जनसंघर्ष समितीचे अध्यक्ष शाहूराज माने यांनी समृद्ध जीवन गुंतवणूकदार ग्राहकांच्या वतीने प्रशासनास विनंती वजा खडसावले आहे. तर चला पाहूयात या जन आक्रोश आंदोलनाच्या माध्यमातून.
समृद्ध जीवनच्या अनुषंगानं विविध न्यायालयात, विविध प्राधिकरणामध्ये चालू आहे. मी हजर झाल्यापासून आपण याच्याविषयी तीन बैठकाही घेतलेल्या आहेत. जरी निवडणुकीचा कालावधी होता तरी विषयाचं संवेदनशीलता पाहून आपण त्याच्यासाठी योग्य ती पावलं उचलत आहोत. प्रथमतः ज्या ज्या ठिकाणी ह्या मालमत्ता होत्या तिथल्या सर्व जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना कळवून आपण त्याच्या नोंदी घेण्याबाबत पहिल्यांदा स्टेप केलेली आहे. आजच्या निवेदनाच्या माध्यमातून त्यांचं असं म्हणणं आहे की काही ताबा पण घ्यायचा प्रयत्न आहे. आजच या निवेदनाच्या अनुषंगानं जिथं जिथं आपल्या त्या गॅझेटचं नोटिफिकेशन झालेलं आहे तिथल्या तिथल्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आणि तहसीलदारांना ह्याच्यावरती अतिक्रमण होऊ नये आणि आपला ताबा अबाधित राहावा ह्यासाठी कळवूया. दुसरी एक मागणी ह्यांच्याशी चर्चा करताना मला असं समजलं की हा जो निर्णय आहे किंवा ह्याच्या ज्या केसेस आहेत त्या एम पी I D कोर्टात चालू आहे, विविध न्यायालयात चालू आहे आणि त्याच्याकडे योग्य ती आपली बाजू मांडावी, आपली कागदपत्र आणि आपली बाजू योग्य दिशेने मांडावी याच्यासाठी ती कागदपत्र गोळा करणे प्रेझेंटेशनसाठी आम्हाला प्रतिनियुक्त केलेलं आहे. निश्चित स्वरूपात आपल्या ज्या काही मागण्या आहेत, आपली जी बाजू आहे ते त्या त्या सक्षम न्यायालयात, प्राधिकरणात, एम पी I D कोर्टात जे आपले सरकारी वकील आहेत त्यांच्याकडे आपण घेतलेल्या स्टेजेस, आपल्याला अपेक्षित असलेली कार्यवाही त्या त्या रजिस्ट्रारकडे आणि जज साहेबांच्याकडे आपल्या सरकारी वकिलांच्या माध्यमातून निश्चित स्वरूपात मांडली जाईल. आजच यांनी मला सांगितलं की आत्ताची येत्या बावीस जानेवारीला तारीख आहे. मी यांना सांगितलं आपले जे वकील आहे सरकारी वकील, त्यांच्या समवेत पुढच्या आठवड्यात मी त्यांची वेळ घेतो आणि आपल्या ज्या मागण्याने आपण केलेली कार्यवाही आणि अपेक्षित असलेला आपल्याला याबद्दलची कार्यवाही याबद्दल एक संयुक्त बैठक बावीसच्या अगोदर घेऊया. म्हणजे बावीस तारखेला आपल्याला आपलं म्हणणं योग्य प्रकारे आणि योग्य दिशेनं योग्य त्या प्राधिकरणाकडं जज साहेबांच्याकडे मांडणं सोयीच होऊन जाईल आणि आपल्याला लवकरात लवकर ह्याच्याबद्दल न्याय मिळेल. माझी आपल्याला या निमित्ताने एक विनंती आहे की ही कायदेशीर लढाई आहे, निश्चित आपण सगळे पेशन्स ताणलेले आहेत, कुणीही संयम सोडू नये. कायद्याच्या ह्याच्यामध्ये आपण सहकार्य करावं. आपल्याला जसं कळेल तसं आम्हाला सांगावं. आम्ही सक्षम न्यायालयात आमचे जे सरकारी वकील आहेत त्यांच्याकडे बाजू मांडून आपण त्याच्याबद्दल जज साहेबांच्या आणि त्या त्या फोरमच्या अथॉरिटीकडं, कारण ह्याच्यामध्ये विविध अथॉरिटी आणि विविध फोरम इन्व्हॉल्व आहे, त्याच्यासाठी आपण त्या त्या फोरमकडं योग्य प्रकारे आपण बाजू मांडून लवकरात लवकर न्याय मिळवण्याच्या दृष्टीनं करूया. मला आणखी सांगितलं की सेक्रेटरी सरांच्याकडं मॅडमकडे जे बैठक आहे, मी निश्चितपणे त्या त्या बैठकीला तुमच्यासोबत येऊया, कारण आपल्या सर्वांचं जनहित म्हणजे शासनाचं हित असतं, त्याला आपण त्या त्या दृष्टीने योग्य ती कायदेशीर पावलं उचलूया. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद.
महेश मोतेवारनं आपली सर्वांची फसवणूक केली आणि त्याच्यामध्ये आपल्या सर्वांचे जे पैसे अडकलेले आहेत हे सर्व पैसे मिळावे म्हणून आपण वेळोवेळी आंदोलन केलं, रस्ता रोको केलं, जिल्हाधिकाऱ्याकडे गेलं, तहसीलदाराला निवेदन दिले, परंतु आपली मॅच्युरिटी आजपर्यंत आपल्याला मिळालेली नाही. आणि ज्या ठिकाणी आपली मॅच्युरिटी फसलेली आहे, शासनानं नियुक्त केलेले सक्षम प्राधिकारी म्हणून माननीय यशवंतराव माने साहेब जे उपविभागीय अधिकारी आहेत हवेली पुणे विभागाचे, यांना समृद्ध जीवनची मॅच्युरिटी संदर्भातील जी मालमत्ता आहे या सर्व मालमत्तेची निगराणी करण्यासाठी आणि या सर्व मालमत्तेची कलेक्शन करून कोर्टामध्ये बाजू मांडण्यासाठी नियुक्त केलेले प्रशासकीय अधिकारी म्हणून माने साहेब उपविभागीय अधिकारी, आता त्यांनी पद त्यांचं आहे म्हणून त्यांनी, परंतु उपविभागीय अधिकारी हवेली पुणे यांना सक्षम प्राधिकारी म्हणून नियुक्त केलं होतं. कधी? दोन हजार अठरा साली. आणि तेव्हापासून जर आपली मॅच्युरिटी मिळायचा मार्ग कोणता होता तर तो हा हा आहे. आणि आजपर्यंत आपण या कार्यालयात कधी आलो होतो का? आपण याच्यापासून वंचित राहिलो. आपल्याला फक्त एकच दाखविण्यात आलं, महेश मोतेवार जेलमधून सुटल्यानंतर त्याला सोडविल्यानंतरच आपली मॅच्युरिटी मिळेल अशा प्रकारची बतावणी आपल्याला या हरामखोर एजंट, त्याचे जे कोणी दलाल होते त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं, म्हणून आजपर्यंत आपण मॅच्युरिटी पासून वंचित राहिलेलो. याच्यामध्ये मोतेवारचा काही संबंध नाही. मोतेवारच्या सर्व मालमत्ता शासनानं जप्त केलेल्या आहेत आणि त्या जप्त केलेल्या मालमत्ता माननीय उपविभागीय अधिकारी हवेली पुणे सक्षम प्राधिकारी म्हणून यांच्या निगराणीमध्ये आहेत. आता प्रश्न हा पडतो, आपण सर्वजण मोतेवारकडे लक्ष केंद्रित केलं, तो आपली मॅच्युरिटी देईल म्हटलं आणि ह्या सर्व मालमत्ता मोतेवार जेलमधून सुटल्यानंतर जवळजवळ अर्ध्या मालमत्तेवर तो परत कब्जा करून ती मालमत्ता ताब्यात घेत आहे. असाच प्रकार भिगवणमध्ये घडला, असाच प्रकार मलठणमध्ये घडलाय, असाच प्रकार फलटणमध्ये, भोरमध्ये, हिरापूरमध्ये हे प्रकार घडत आहेत. आणि हे निदर्शनास आणून देण्यासाठी साहेबाकडे आम्ही चार वेळेस निवेदन दिले. आपण त्याचाच भाग म्हणून भिगवणमध्ये जो दौलत प्राईडचा मॉल होत होता ती जमीन सुद्धा सक्षम प्राधिकारी म्हणून या लिस्टमध्ये आहे. असं असताना त्या ठिकाणी दौलत प्राईडचा मॉल बांधून महेश मोतेवार आपली पुन्हा एकदा फसवणूक करत होता. त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलं, परंतु आजपर्यंत त्याच्यावरती कुठली कारवाई झालेली नाही. हे का होत नाही? जर साहेबाच्या निगराणीमध्ये ह्या सर्व जमिनी असताना आमच्या maturity M P I D कायद्याअंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या या गुंतवणूकदारांना, निवेशकांना न्याय देण्यासाठी ह्या सर्व जमिनी ताब्यात घेण्यात आल्या, परंतु आज त्या जमिनी महेश मोतेवार आणि त्याचे दलाल लोक, परत जे काही राजकारणी लोक कसून खात आहेत याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. या सर्व जमिनी एकत्रित करून लवकरात लवकर आमच्या सर्व जमिनी कोर्टाच्या माध्यमातून जे आमचे एम पी I डीचे वकील त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत त्या वकिलाच्या माध्यमातून सक्षम प्राधिकाऱ्यांनी लवकरात लवकर हा विषय मार्गी काढावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, यासाठीच आज आपण इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. आदरणीय माने साहेब एक चांगले अधिकारी आपल्याला लाभलेले आहेत. मागच्या चार महिन्यापासून त्यांनी चांगल्या पद्धतीने या प्रकरणामध्ये लक्ष घातलेलं आहे आणि आता यापुढे सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीने हा विषय हाताळून आमची मॅच्युरिटी आम्हाला मिळवून देण्यासाठी तत्पर राहावं. आज आम्ही फक्त निवेदन देण्यासाठी या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येनं आलोय. भविष्य काळामध्ये जर आमचा विषय लवकरात लवकर मार्गी नाही लागला, ज्या काही अडचणी असतील त्या साहेबांनी वेळोवेळी आम्हाला सांगाव्यात. जे काही अडचणी याच्यामध्ये येत असतील मग आपण कोर्टामध्ये कशा पद्धतीनं हा विषय मांडत आहात, कोर्टाचे वकील काय करतात, कोर्टाच्या तारखा कधी आहेत आणि आपल्या माध्यमातून ह्या सर्व जमिनी ताब्यात घेण्यासाठी तहसीलदार, त्या त्या भागातले जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना पत्र देऊन ह्या सर्व मोतेवारचा कब्जा लवकरात लवकर या ठिकाणून काढावा आणि तिथं आपल्या शासनाचे बोर्ड लावून आमच्या सर्व मालमत्ता, त्या आमच्या मालमत्ता आहेत, कष्टाच्या, आमच्या रक्ताच्या पैशाच्या मालमत्ता आहेत, त्या कुण्या हरामखोराच्या मालमत्ता नाहीत. आमच्या लेकराबाळाच्या तोंडातला घास काढून आम्ही ते भरलेल्या या मालमत्ताची निगराणी आपण साहेब करावी आणि आम्हा सर्व लोकांना न्याय द्यावा, यासाठी आम्ही आज तुम्हाला निवेदन देण्यासाठी पुन्हा एकदा चौथ्यांदा आम्ही निवेदन देण्यासाठी आलोय.
लवकरात लवकर आपण हा विषय हाताळावा, अन्यथा हा विषय चिघळला आणि आम्ही जरा रस्त्यावर उतरलो, पुन्हा कायदा सुव्यवस्था बिघडली, याला जबाबदार आम्ही राहणार नाही. अशा प्रकारचा इशारा या ठिकाणी आम्ही देतो. आणि जे काही तुमच्याकडून अडथळे येत असतील आम्हाला सांगा, वेळोवेळी आम्हाला पत्रव्यवहार करा. त्या माध्यमातून आम्ही सुद्धा वरिष्ठांकडे, मग गृह विभागाचे सचिव असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, केंद्रीय निबंधक असतील, यांच्याकडे आम्ही पाठपुरावा करत राहू आणि लवकरात लवकर आम्हाला मॅच्युरिटी मिळवून देण्यासाठी आपण तत्पर व्हावं एवढी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
जरा हात बाजूला घ्या. जरा कॅमेरे बाजूला करा तुमचे, कॅमेरे बाजूला करा.
आज समृद्ध जीवन मल्टीस्टेट मल्टीपर्पज या महेश मोतेवारच्या कंपनीमध्ये गुंतवणूक केलेल्या लोकांचा या ठिकाणी सक्षम प्राधिकारी म्हणजेच उपविभागीय अधिकारी हवेली पुणे यांच्या कार्यालयामध्ये आज निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. समृद्ध जीवनच्या कंपनीवरती, सोसायटीवरती कारवाई होऊन दहा वर्ष झाले, परंतु अजून लोकांची मॅच्युरिटी मिळालेली नाही आणि एम पी आय डी कायद्याअंतर्गत सर्व जमिनी, मालमत्ता सर्व ताब्यात घेतलेल्या आहेत, परंतु सक्षम प्राधिकाऱ्याकडून आणि लिक्विडेटरकडून वेळोवेळी हस्तक्षेप करून कारवाई करून लोकांचे पैसे परत मिळवून देणं गरजेचं असताना हे प्रशासकीय डिपार्टमेंट दोन्ही धिम्म गतीनं काम करत असल्यामुळं आज इतक्या मोठ्या संख्येनं, हजारोच्या संख्येने संपूर्ण महाराष्ट्रातूनच नाही तर बाजूच्या कर्नाटक राज्यातून सुद्धा या ठिकाणी सर्व पीडित एकत्रित येऊन आज आम्ही प्रशासनाला, सक्षम प्राधिकाऱ्याला निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर हा विषय मार्गी लावावा आणि ज्या जमिनी ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत याच्यावरती कब्जा केलेल्या या महेश मोतेवारचा कब्जा काढून सर्व जमिनी अक्वायर करून घ्याव्या आणि लवकरात लवकर विषय कोर्टातून मार्गी लावून आमच्या सर्व पीडितांचे निवेशक निवेश गुंतवणूक परत द्यावी, यासाठीच आम्ही आज हजारोच्या संख्येनं संपूर्ण महाराष्ट्रातून सर्व पीडित या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. नाही झाली तर महाराष्ट्रातूनच नाही तर संपूर्ण देशातल्या बावीस राज्यातल्या लोकांना एकत्रित घेऊन मोठ्या पद्धतीने आंदोलन करून या सरकारला झुकवून आम्ही आमची मॅच्युरिटी परत घेतल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं मी या ठिकाणी आवाहन करतो.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.